लोकांचा, तुझ्यासारख्या मुलाचा पण आम्हाला सपोर्ट आहे ना. तुला वाटतं ना शिवचरित्र पोचावं, बस संपलं, तीच ताकद आहे. आता तुझ्यासारखे असे अनेक आहेत, लाखो आहेत, त्यांच्यासमोर चार लोक असतात जे अडचणी आणणार, त्यांची काय काय त्यांचा निभाव लागणार आहे. हे अष्टक पूर्ण होणार 100%. ही जी माझी भूमिका आहे तानाजीराव मालुसरे यांची, ती लोकांनाच इतकी आवडली आहे की मला कुठल्या दुसऱ्या भूमिकेत लोक बघू शकत नाही. आग्रा दरबार सोडला ना तर सगळ्या ठिकाणी राजांची सावली, राजांचं संरक्षक कवच म्हणजे तानाजीराव आहे. जेव्हा तानाजीराव जातात त्यांच्या पाठमोरे आकृतीकडे महाराज बघत असतात आणि ते म्हणतात की तानाजीरावांच्या सोबत असलं की एखाद्या किल्ल्याच्या अभेद्य बुरुजात असल्यासारखं सुरक्षित वाटतं.
नमस्कार, मी सौरभ जाधव, itsmajja मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज निमित्त खास आहे, एक ऐतिहासिक क्षण खूप मोठा प्रेक्षकांच्या भेटीला येतो, तो म्हणजे रणपती शिवराय स्वारी आग्रा हा चित्रपट. दिग्पाल लांजेकरांच्या पुष्पातील हा एक चित्रपट आहे. या संदर्भात आज आपल्यासोबत आहेत Ajay Purkar सर. सर नमस्कार. सर्वातपर्यंत तुम्हाला खूप खूप शुभेच्छा चित्रपटासाठी. तर आज एवढं भव्य दिव्य लॉन्च इथे झालं, तुमची घोड्यावरून स्वारी झाली. प्रेक्षकांच्या मनात एक खूप मोठा प्रश्न होता की चिन्मय मांडलेकर सरांनंतर छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका कोण साकारणार, तर ते आता अभिजित श्वेतचंद्र सर साकारत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल की अभिजित श्वेतचंद्र यांची भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरणार आहे, तर त्यांचं तुम्ही अभिनय जवळून बघितलं, त्या संदर्भात काय सांगाल?
अभिजित आमच्याकडे खरं तर सुभेदारमध्ये होता, म्हणजे ज्या लोकांनी त्याला ॲक्टर म्हणून ओळखलं असेल त्यांना हे नक्की कळलं असेल की आधी अभिजित आमच्या टीममध्ये आला तो सूर्याजी मालुसरेंची भूमिका करायला सुभेदार चित्रपटामध्ये, आणि माझ्याच धाकट्या भावाची म्हणजे मालुसरेंची भूमिका मी करत असल्यामुळे तानाजीरावांच्या लहान भावाची भूमिका त्याच्या वाट्याला आली आणि म्हणून आम्हाला दोघांना सुद्धा खूप जवळून काम करता आलं, कारण की सतत भाऊ इतके जवळजवळ असतात की प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक सीनमध्ये आम्ही एकत्र होतो. आणि त्याचा फरक असा पडतो की एका माणसाकडे लक्ष जातं की काय त्याची इन्व्हॉल्वमेंट असते त्या सीनमध्ये, त्या चित्रपटामध्ये, त्या क्षणामध्ये, त्या डायलॉग्समध्ये, ते पात्र रंगवण्यामध्ये. आणि मला अजिबात आश्चर्य वाटलं नाही जेव्हा मला चार लोकांनी सांगितलं की तुमचा अभिनय आम्हाला आवडतोच, पण तुमच्या धाकट्या भावाचा अभिनय ज्यांनी केला होता ना त्यांनी पण फार सुंदर काम केलं होतं. मी म्हटलं ही कॉम्प्लिमेंट मी मुद्दामून त्याच्यापर्यंत पोचवेन, कारण की काय असतं त्या एका इंटेन्सिटीने तुम्हाला कळतं की एखाद्या अभिनेत्याचं पोटेन्शियल काय, आणि ते मला जसं जाणवलं तसंच दिग्पालला पण जाणवलं. आणि त्यामुळे आम्ही अनेक वेळा जे चर्चा करतो की अरे असं असं आहे, आणि तो म्हणला की आपण माझ्या डोक्यात हा विचार चाललाय, तो मी पटकन त्याला बोलून गेलो की माझ्या डोक्यात तोच विचार चाललाय. तर तो म्हणला करूयात का लुक टेस्ट, म्हणलं करूयात ना, का नाही, काय नाही करायची म्हण. आणि तो जे काही दिसलाय ते तुमच्या समोर आहे, आणि आता तुमच्या मार्फत तो या म्हणजे आपल्या महाराष्ट्रात तर पोचेलच, पण महाराष्ट्राच्या बाहेरही पोचेल, देशाच्या बाहेरही पोचेल. पण मला खूप बरं वाटतंय, मनापासून वाटतंय की ही पर्सनॅलिटी खूप दिवस आम्ही शोधत होतो आणि आज महाराष्ट्राला तो एक चेहरा मिळाला, ती एक पर्सनॅलिटी मिळाली. म्हणजे मला अतिशयोक्ती नाही करत आहे, पण मला खरंच सूर्यकांतजी चंद्रकांतजींची आठवण झाली की ते पोश्चर, ती बॉडी लँग्वेज, तो वॉक, तुम्ही चित्रपट बघा तुम्हाला कळेल मी काय म्हणतोय ते. तर ते मला त्यात सगळं ते दिसलं आणि ते खूप रेअर असतं, फक्त ते शोधण्याची गरज असते. तो शोधणारा माणूस दिग्पाल लांजेकर.
खूप छान सर. या चित्रपटात तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल? कशी आहे भूमिका आणि काय कसरत घ्यावी लागेल?
<laughs> काही नाही, यावेळेस कसं आहे माहिती आहे का, जसं जसं अष्टक पुढे जात जातं आपल्याकडे एक जबाबदारी मोठी माझ्याकडे दिली होती सुभेदारची, त्याच्या आधी पावनखिंड, आणि त्याच्यानंतर ही जी माझी भूमिका आहे तानाजीराव मालुसरे यांची, ती लोकांनाच इतकी आवडली आहे की मला कुठल्या दुसऱ्या भूमिकेत लोक बघू शकत नाही आहेत आत्ता. त्यामुळे ऑब्व्हियसली मी याच्यात तानाजीरावांचीच भूमिका करतो आहे. आणि त्यामुळे जे आपल्याला सुद्धा माहिती आहे की महाराजांचे अत्यंत जवळचे मित्र आणि सहकारी आणि अंगरक्षक आणि बरंच काही अशा सगळ्या ह्याच्यात असल्यामुळे मी या चित्रपटाचा खूप महत्त्वाचा भाग आहे. कारण की जिथे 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 सीन्स होतात, आग्रा दरबार सोडला म्हणजे जे काही आपण आपल्याकडे जे एव्हिडन्सेस आहेत त्याप्रमाणे आग्रा दरबार सोडला ना तर सगळ्या ठिकाणी राजांची सावली, राजांचं संरक्षक कवच म्हणजे तानाजीराव आहेत. त्यामुळे मी तुम्हाला ह्या चित्रपटात सगळीकडे दिसणार आहे. पण तो एक म्हणतात ना, तो खांब असतो ना तो, की त्याच्याशिवाय म्हणजे हे मला पटकन आत्ता तू विचारलं तर सांगायला आवडेल की आप्पांचं म्हणजे गोपाळ निळकंठ दांडेकरांचं जे कादंबरीमय शिवकाल हे पुस्तक आहे त्यात त्यांनी एक फार सुंदर वाक्य महाराजांच्याच तोंडी लिहून ठेवलेलं आहे. पण ते खरं वाटणे इतकं आहे की तानाजीरावांना कुठल्या तरी गोष्टीसाठी ते बोलवतात आणि जेव्हा तानाजीराव जातात त्यांच्या पाठमोरे आकृतीकडे महाराज बघत असतात आणि ते म्हणतात की तानाजीरावांच्या सोबत असलं की एखाद्या किल्ल्याच्या अभेद्य बुरुजात असल्यासारखं सुरक्षित वाटतं. ही भूमिका आहे. त्यामुळे ते वाक्य डोक्यात सतत ठेवून काम करायचं.
खूप छान सर. आता तुम्ही बोलताना माईकवर खूप म्हणजे लोकांबद्दल सांगितलं की खूप अडथळे येतात चित्रपट बनवताना किंवा निर्मिती करत असताना, तर त्या लोकांना तुम्ही जो मगाशी संदेश दिला तर पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून काय सांगाल?
नाही, काय आहे माहितीये का, हे पुण्याचं काम आहे आणि आम्हाला खरं सांगायचं तर या टीमला भीतीची काही म्हणजे भीती शिवू पण शकणार नाही. याचं कारण असं आहे की लोकांचा, तुझ्यासारख्या मुलाचा पण आम्हाला सपोर्ट आहे ना. तुला वाटतं ना शिवचरित्र पोचावं, बस संपलं, तीच ताकद आहे. आता तुझ्यासारखे असे अनेक आहेत, लाखो आहेत, त्यांच्यासमोर चार लोक असतात जे अडचणी आणणार, त्यांची काय काय त्यांचा निभाव लागणार आहे.
त्यामुळे ज्यांना ते पोचवायचं होतं तुमच्या माध्यमातून ते मी पोचवलेलं आहे. त्यामुळे हे अष्टक पूर्ण होणार 100%. आणि त्यामुळे त्याच्यात काय नाही, म्हणून तुम्ही म्हणला ना मगाशी, आमचा आशीर्वाद तो आहे आणि प्रेम आहे ते जनमानसाचं. त्यामुळे आमची ताकद खूप मोठी आहे.
असं छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या मागे आहेत.
येस, नक्कीच.
आपल्या या चित्रपटालाही प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळेल, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल की शिवराज अष्टकातील या चित्रपटातून प्रेक्षक काय घेऊन बाहेर जातील?
पुन्हा एकदा तेच आहे, अष्टकाची भूमिका सांगताना मी कायम हे सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र रोज वाचून तुम्हाला रोज रोज नवीन गोष्ट शिकायला मिळते, इतकं आगाध चरित्र आहे. त्यामुळे फक्त आग्रा स्वारी म्हणजे आपल्याला नजरकैदेत होते महाराज आणि पेटाऱ्यातनं पळाले, ह्याच्या पलीकडे खूप काही गोष्टी 3 महिन्यात घडल्या, ते रिसर्च करून लोकांसमोर मांडलंय. म्हणजे थोडक्यात महाराजांचे आणि खूप सारे पैलू ह्या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांसमोर येणार आहेत. त्यामुळे हा चित्रपट तुम्ही थिएटरमध्ये जाऊन नीट काळजीपूर्वक बघा. हा एक प्रसंग आहे त्यांनी पेटाऱ्यातनं जाणं, पण त्याच्या आजूबाजूला अलीकडे पलीकडे खूप साऱ्या गोष्टी घडल्या, त्या का घडल्या, कशा घडल्या हे जाणून घ्यायचं असेल तर रणपती शिवराय स्वारी आग्रा 30 जानेवारी.
खूप खूप धन्यवाद सर, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.